पोलीस सध्या खेडकर कुटुंबाच्या बंगल्यात असलेल्या कर्मचाऱ्यांकडे चौकशी करतायत. chaturshringi पोलिसांना manorama khedkar यांचा ठाव ठिकाणा हवाय. रबाळे पोलिसांनी manorama khedkar यांनी पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचा आणि आरोपीला पळून जाण्यास मदत केल्याचा, सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल केला आहे. त्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी chaturshringi police आले असता manorama khedkar घरातून गायब असल्याचं समोर आलंय. आणि याविषयी अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी. मंदार, कशा प्रकारे सध्या पोलीस कारवाई सुरू आहे?
पुण्यातील बानेर रस्त्यावरील खेडकर कुटुंबाचा हा बंगला आणि खेडकर कुटुंब पुन्हा एकदा चर्चेमध्ये आहे. रबाळे या ठिकाणावरून एका ट्रक मधल्या क्लीनरचं अपहरण करण्यात आलं. त्याच्या तपासासाठी rabale police जेव्हा काल या ठिकाणी आले तेव्हा या बंगल्यामध्ये manorama khedkar यांनी त्यांच्या अंगावरती कुत्री सोडली. जे आरोपी आहेत dilip khedkar यांना पळून जाण्यासाठी मदत केली आणि सरकारी कामात अडथळा आणला असा रबाळे पोलिसांचा आरोप आहे. रबाळे पोलिसांनी अशी तक्रार इथल्या चतुशृंगी पोलिसांकडे दिल्यानंतर चतुशृंगी पोलिसांनी या ठिकाणी येऊन तपास सुरू केला आहे. आतमध्ये आपण पाहिलं तर या घरामध्ये खेडकर कुटुंबातील कर्मचारी आपल्याला दिसत आहेत, मात्र या ठिकाणी ना dilip khedkar आहेत ना manorama khedkar आहेत. मात्र आपल्याला chaturshringi police या ठिकाणी तपास करताना दिसत आहेत. या बंगल्यामध्ये जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून माहिती घेतली जात आहे चतुशृंगी पोलिसांकडून, कारण रबाळे पोलिसांना dilip khedkar तर हवे आहेतच अपहरणाच्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये, मात्र आता manorama खेडकरांवरती जो गुन्हा दाखल करण्यात आलाय त्यामुळे manorama khedkar यांचा देखील शोध चतुशृंगी पोलिसांकडून घेतला जातो आहे.
हो,
या बंगल्यामध्ये आतमध्ये पोलीस आहेत, बाहेर देखील पोलीस आहेत आणि पोलिसांकडून या दोघा पती पत्नींबद्दल आतमध्ये जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून माहिती घेतली जाते आहे. दोघा पती पत्नींवरती दोन वेगवेगळे गुन्हे नोंद करण्यात आले.
निश्चित. धन्यवाद मंदार या सविस्तर माहितीबद्दल.
अमोल.